एक नंबर येते का. सकाळचे वाजले ते म्हणजे 6:45. ते नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो आज आपण काय आहो आता डायरेक्ट हाव ते म्हणजे लोणावल्यात आणि चालू ते म्हणजे चैताच्या पालखीला आई एकविरेच्या दर्शनासाठी कार्ले डोंगरावर. आणि आपल्यासोबत कोण कोण आहे तिने का रविदादा, अजित आणि अभय. सकाळची 3:30ला उठलो आणि 4, 4:30 वाजता आपण घरून निघालो आणि आता लोणावल्यात पोचलो ते म्हणजे 3:45 वाजता. ते चला मित्रांनो 6:45 वाजता, सॉरी जिमनी उराली ना अजून, 6:45 वाजता. ते गाडीवरचे म्हणजे म्हणजे शॉर्ट आपल्याला दाखवताना आले, कारण की आपल्यालाच गाडी चालायची होती. अभय पाठी बसलेलो आणि रविदादा आणि अजित एका गाडीवर. ते चला आता डायरेक्ट लोणावल्यामध्ये गेल्यावर भेटू, कारण की आता परत गाडी चालायची आहे. चला बोला एकविरा माते की जय. आणि येते का सकाळ सकाळचा सूर्योदय आपल्याला बघायला भेटतो मित्रांनो, एक नंबर. तर चला मित्रांनो आता निघतोय ते म्हणजे पुढच्या प्रवासासाठी. चला पटापट 8 वाजेपर्यंत पोचून आपण.
आरामात. हे नाही.
तर मित्रांनो मध्येच रस्त्यात थांबलोय आणि आता थोडा नाश्ता करतोय, कारण की सकाळी चहा पण पिऊन आलो होतो. तू सगळी पोरा बसलोय ते म्हणजे आता नाश्ता करायला. काय आहे भैया, मिसल पाव नाही, मिसल पाव खाऊन घेऊ आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला निघू. चला तर मित्रांनो लोणावळ्यात पोचलोय फायनली. आणि इकडे आल्यानंतर आम्ही सगळ्यात अगोदर रूम बुक केले इकडे. ते देखा पोरा आतमध्ये फ्रेश बिश होता ना आपली, आणि या साईडला आपली रूम आहे इकडे, ही देखा. आणि आता यांच्या बॅगी बिगी ठेवले आणि जराशे फ्रेश झालोय आणि आता डायरेक्ट जाऊ ते म्हणजे आईच्या दर्शनासाठी. चला आहे. आणि हे देखा एकदम 3 स्टार वाली रूम घेतली आपण एकदम स्वस्त्यात. किती, 1500 रुपये नाही अजित?
हा, एकविरेमध्येच आहे.
1500 रुपये घेतले आणि ठीक आहे. चला
एकविरेपासून एक 5 मिनिटं थोडा बाहेर.
ओके, चला आता डायरेक्ट भेटू ते म्हणजे आईच्या डोंगराजवळ गेल्यावर. सगळे पावडर फनी करताना मस्तपैकी चकाचक फ्रेश बिश होतान. म्हणजे कसं जास्ती कटाळलेलो असलो नी का डायरेक्ट जायला कटाळलो येते, त्याच्यामुळे जरा हातपाय बितपाय धवले, पावडर बिवडर लावली आणि आता निघताव.
असं.
आहे आहे आय माऊले.
आयलो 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 आयलो.
वेगवेगळ्या पालख्या येताना दिसत ते बघा. तर पदयात्रे येतात ना त्यांच्यासाठी वेगळी लाईन असते आणि जे वरून येतात त्यांच्यासाठी वेगळी लाईन आहे. आणि मित्रांनो, एकविरा आईच्या डोंगरावर गर्दी बघा किती झाली, म्हणजे अजून संध्याकाळ पण नाही झाली, तर वाजलेत ते म्हणजे 10:30 फक्त. तर मंदिरातून दर्शन घेऊन आलोय आम्ही आणि आईचा मंदिर बघा एकदम फुलापानाने सजवलेला दिसतोय तुम्हाला. आणि ही आहे ती म्हणजे आईच्या भक्तांची गर्दी.
मंडपवाले गायकवाड, आपण संपर्क साधायचा आहे.
आणि मित्रांनो, आता आली ती म्हणजे आपल्या आग्रावची पालखी, म्हणजे मानाची पालखी. गोपी एकविरा माते की
सजवली चंदनाने तुझे बहिणीची पालखी चैताचे सणाला. आनंद झालाय आईचे मनाला, भाऊ झालाय सासरी. मानाचा खांदा तिचे पालखीला लावून त्याने नाचवली.
मित्रांनो, दर्शन झाल्यानंतर आता वाजलेत ते म्हणजे दुपारचे 12:30 12:45 वाजलेत आणि आम्ही जेवायला आलोय ढाब्यावर. ते आता जेवतो ते म्हणजे व्हेज, आणि ते आज नॉनव्हेज नाही खाणार. नॉनव्हेज नंतर पालखी बिलकी जायला रात्री. ते आता व्हेज खाताव, काजूची भाजी आणि पनीरची भाजी, अजितची फेवरेट. आणि आंबाईची सुरुवात पण झाली होती कामान टाकून. तर चला या मित्रांनो, तुम्ही पण जेवायला, आम्ही पण जेवून घेतो आणि जरा रूमवर आराम करतो आणि नंतर संध्याकाळची पालखीला जाऊ डायरेक्ट वरती आईच्या गडावर. एकविरा माता की आय माऊलीचा, अजय माय माऊलीचा आये आये. मित्रांनो, पायऱ्यांवर आवरी गर्दी आहे आणि ते देखा लोक देखा कंशी जाताना दिसतात तुम्हाला. आणि वटी देखा काय ऐकते. हे कितीला रे वटी?
50 रुपये.
50 रुपये नाही, हे 50 रुपयाला वटी, एकदम स्पेशल वटी. आणि हे देखा मित्रांनो, कंशी जाताना सगळी
अरे बाबू वरती घे मित्र, हे वरती घे.
एकविरा माता की जय. आये आये आय माऊले. आणि असं मला वाटते आता काय वरती आईच्या डोंगरावर पाय ठेवायला पण जागा नसेल, वाटेने काय देखायला भेटेल मग. ए चल चल चल,
आता वराटा चल.
अजित काय देखायला भेटेल का ना आज आपल्याला?
100% भेटणार.
चल.
तर मित्रांनो आता दर्शन घेऊन आपण आलोय ते म्हणजे खाली मार्केटला आणि इकडे आईच्या पायथ्याच्या मंदिराजवळ पुन्हा एकदा डान्स होताना तुम्हाला दिसतोय. दर्शन झालं असेल त्यांनी पुढे चालत राहा. तर मित्रांनो काल पालखीवरून आलो आणि रात्री रूमवर आल्यानंतर जेवलो बिवलो आणि परत 2-2:30 पर्यंत आई एकवीरच्या पायथ्याजवळ जेवढी पण रूम घेतलेले लोकांनी म्हणजे आपल्या गावातले होते, आजूबाजूच्या गावातले, त्यांच्यामध्ये जाऊन आपण भरपूर धमाल मजा मस्ती केली. आणि त्याच्यानंतर आता उठलो इथे म्हणजे 11 वाजता आणि आता आम्ही आपली रूम सोडतोय. 11 लाखाची रूम घेतलेली, 11 लाखाची रूम घेतलेली पोरांची. ते चला मित्रांनो, आजचा तुम्हाला व्लॉग आई एकविरेच्या जत्रेचा व्लॉग कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा आणि भरपूर साऱ्या कमेंट करा. इथे आपले पोरा पण आता चालली शॉपिंगला. शॉपिंगचा व्हिडिओ केला असता पण जाम आता कंटाळा. अजित, पालखीजवळ जाऊन कसा वाटला?
मी फर्स्ट टाइम आलो पण आनंद माझ्या आयुष्यातला पहिला असा आनंद वाटला खरोखर.
हां.
फुल एन्जॉय.
आणि रवी दादा आपण एकदम वरती गेलेलो आधी, पण तो वाटला नव्हता की जवळ जायला भेटेल.
नाही, पण जे तिची इच्छा असेल तर काय पण करू शकतो आपण.
आधी
कुठे गेलेलो आम्ही, आपण हार मानली शक्यतो करून, पण आपल्याला जायला भेटलं डायरेक्ट.
हां,
म्हणजे असं पालखी जवळ का कोणाला जायला पण नसतं भेटलं.
आणि आपण बोललो का आपल्याला वर्षीच सगळा देखायला भेटेल पुन्हा आहे. अभय, फर्स्ट टाइम आलोस पालखीला, कसं वाटली पालखी जाऊन, मजा आली नाही?
काय रिव्ह्यू आहे तुझा?
मस्त मजा आली.
नेक्स्ट टाइम आपण चालत जाऊ नक्की नाही?
100%.
चालेल, चला.
त्या बाहेर हे काय फडकू ते.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय आगरी कोली, जय एकविरा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा, हसत राहा, खेळत राहा आणि घरच्यांची काळजी घेत राहा. टाटा.